घरामध्ये आहे ना खूप दिवसापासून सफरचंद आणून ठेवले होते, पण कोणी खायला मात्र तयार नाही. मग आता म्हटलं करायचं काय एवढं सफरचंदाचं. मग म्हटलं चला ह्याच्यापासून आपण जॅम बनवून बघू. तर चार सफरचंद मी स्वच्छ धुवून घेतली होती. त्याचबरोबर आहे ना एक बीटसुद्धा शिल्लक होतं, ते सुद्धा छान साल काढून कापून घेतलं आणि दोन्ही आहे ना एकत्रित असं उकडायला ठेवलं. उकडून झाल्यानंतर आहे ना ते छान गार करून घ्यायचं आणि त्याची आहे ना अशी पेस्ट बनवून घ्यायची. आता तयार केलेली पेस्ट आहे ना आपल्याला गाळणीतून गाळून घ्यायची आहे आणि त्याचा सगळा चोथा काढून घ्यायचा आहे. आता गाळून घेतलेला पल्प आहे ना ते भांडं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी इतकी साखर टाकायची आहे आणि सगळं छान असं एकजीव करून ढवळत राहायचं आहे, जेणेकरून आहे ना जोपर्यंत ते घट्ट होत नाही आणि त्यातलं पाणी निघून जात नाही ना तोपर्यंत. आणि हे ढवळून घेत असताना त्याच्यामध्ये दोन चमचे इतकं लिंबाचा रस सुद्धा टाकायचा आहे. मंद आचेवरती आहे ना पंधरा मिनिटं मी हे सगळं आहे ना मिश्रण छान असं ढवळत राहिली होती आणि थोड्याने बघू शकता हे छान असं घट्टसर झालं होतं. आता आहे ना हे भांडं आपल्याला गॅस खाली उतरवून घ्यायचं आहे आणि छान गार करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच आहे ना कुठलाही एका छोट्याशा डब्यामध्ये हे तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे आहे ना घरच्या घरी आपलं बीट आणि सफरचंदापासून आपण जॅम तयार केलेला आहे आणि किती कमी खर्चामध्ये हे छान तयार झालेलं आहे, कुठलाही फूड कलर न वापरता. तर तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.